नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण 2026 या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. यात आपण करिअर, व्यवसाय, आर्थिक, धन, प्रेम व परिवार, आरोग्य, शुभ रंग, शुभ अंक आणि उपाय या प्रत्येक विभागाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मंडळी, उशीर न करता जाणून घेऊया 2026 या वर्षीचं वार्षिक राशी भविष्य. आणि रास आहे कर्क. 2026 हे वर्ष कर्क राशीच्या व्यक्तींसाठी करिअरमध्ये जबाबदाऱ्या वाढवणारे, कौशल्य सिद्ध करणारे आणि आत्मविश्वास वृद्धी करणारे असेल. वर्षाच्या सुरुवातीला काही महत्त्वाचे प्रोजेक्ट तुमच्या हाती येऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या क्षमतेचे प्रदर्शन करण्याची संधी मिळेल. नवीन कामाचे दडपण आणि अपेक्षा वाढतील, पण त्याचवेळी वरिष्ठांचा विश्वास आणि सहकाऱ्यांचा पाठिंबाही मिळेल. मार्च एप्रिलमध्ये नवीन नोकरी, विभाग बदल किंवा पदोन्नतीचे संकेत दिसतात. सरकारी परीक्षा, स्पर्धा परीक्षा किंवा उच्च पदांसाठी तयारी करणाऱ्यांसाठीही वर्ष अनुकूल आहे. वर्षाच्या मध्यात जरा धीमेपणा येऊ शकतो, परंतु जुलै नोव्हेंबर हा काळ तुमच्या करिअरसाठी निर्णायक असणार आहे. IT, medical, सरकारी नोकरी, बँकिंग, शिक्षण, मानसशास्त्र, प्रशासन आणि व्यवस्थापन क्षेत्रात मोठी प्रगती होण्याची शक्यता आहे. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात तुमच्या मेहनतीला योग्य पारितोषिक मिळेल आणि स्थैर्य वाढेल. व्यवसाय करणाऱ्या कर्क राशीच्या व्यक्तींना 2026मध्ये स्थैर्य व विस्तार अशा दोन्ही गोष्टींचा अनुभव येईल. वर्षाच्या पहिल्या तिमाहीत ग्राहकांचा प्रतिसाद थोडा मंद राहू शकतो, परंतु एप्रिलपासून व्यापाराला गती मिळेल. नवीन भागीदारीची शक्यता आहे, पण करार करताना नीट विचार करावा. मे जूनमध्ये मोठा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता असून त्यामुळे आर्थिक वृद्धीही वाढेल. वर्षाच्या मध्यात डिजिटल मार्केटिंग, ब्रँडिंग, वितरण प्रणाली आणि तंत्रज्ञान सुधारण्यावर खर्च करावा लागेल, पण दीर्घकालीन फायदा निश्चित मिळेल. Real estate, hotel, food product, शेती, बांधकाम, घरगुती व्यवसाय आणि वैद्यकीय क्षेत्रात असलेल्या लोकांना विशेष यश मिळेल. ऑक्टोबर डिसेंबरमध्ये सरकारी टेंडर, मोठा करार किंवा परदेशी ग्राहक मिळण्याची शक्यता आहे. एकूणच हा वर्ष तुम्हाला व्यवसायात स्थिरता, मानसन्मान आणि विश्वास निर्माण करणारा ठरेल. कर्क राशीसाठी 2026 हे आर्थिकदृष्ट्या मजबूत होण्याचे वर्ष आहे, मात्र काही टप्प्यांवर खर्च वाढण्याची शक्यताही तितकीच आहे. वर्षाची सुरुवात घर, आरोग्य, कौटुंबिक जबाबदाऱ्या किंवा मुलांच्या शिक्षणासाठी खर्च वाढवणारी असू शकते. एप्रिलनंतर आर्थिक स्थिती सुधारेल आणि उत्पन्नात सातत्य येईल. व्यावसायिकांना नफा आणि स्थिर उत्पन्न मिळेल. स्थावर मालमत्ता, जमीन, जुमला, घर खरेदी, वाहन खरेदी यांचे योग अत्यंत प्रबळ आहेत. गुंतवणुकीसाठी वर्षाचा मध्य अतिशय शुभ आहे.
सोनं, चांदी, PPF, mutual fund आणि दीर्घकालीन गुंतवणुकीत फायदा मिळेल. वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत अचानक धनलाभ, बोनस किंवा अडकलेली रक्कम मिळण्याची शक्यता आहे. कर्ज घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या, विशेषतः सप्टेंबरपूर्वी. एकूणच आर्थिक नियोजन केल्यास 2026 हे वर्ष तुम्हाला स्थैर्य आणि बचतीचा मार्ग दाखवेल. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी 2026 हे प्रेम आणि नातेसंबंधांना पुनरुज्जीवित करणारे वर्ष आहे. तुमची भावनिकता, काळजी आणि समजूतदारपणा नात्यातील शांतता वाढवेल. रिलेशनशिपमध्ये असणाऱ्यांना या वर्षात नातं अधिक मजबूत करण्याची आणि ते पुढील टप्प्यावर नेण्याची संधी मिळेल. वर्षाच्या सुरुवातीला काही गैरसमज किंवा दुरावा जाणवू शकतो, पण संभाषण आणि वेळ दिल्यास नात्यात गोडवा वाढेल. विवाहितांना वर्षाच्या मध्यात कुटुंबियांसह आनंदी क्षण घालवता येतील. मुलांच्या प्रगती, शिक्षण किंवा करिअरविषयक चांगल्या बातम्या मिळतील. घरात धार्मिक कार्यक्रम, शुभ सोहळा किंवा प्रवासाची शक्यता आहे. पालकांच्या आरोग्याकडे मात्र विशेष लक्ष देणे गरजेचे राहील. ज्यांना प्रेमसंबंधाची सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी जुलै ऑक्टोबर हा काळ अत्यंत शुभ आहे. एकूणच कुटुंबात प्रेम, सुसंवाद आणि जिव्हाळा वाढण्याचा हे वर्ष आहे. आरोग्याच्या बाबतीत 2026 हे वर्ष कर्क राशीसाठी मध्यम पण सुधारणा देणारे आहे. वर्षाच्या सुरुवातीला मानसिक ताण, झोपेची कमी, थकवा किंवा पचनसंस्थेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. एप्रिलनंतर आरोग्यात लक्षणीय सुधारणा येईल. नियमित व्यायाम, योग आणि ध्यान करून तुम्ही मानसिक स्थैर्य आणि शारीरिक तंदुरुस्ती राखू शकाल. जुन्या आजारांपासून हळूहळू मुक्ती मिळण्याची शक्यता आहे. डायबिटीज किंवा सांधेदुखी असणाऱ्यांनी नियमित तपासणी करावी. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये थोडी काळजी घेणे आवश्यक राहील. विशेषतः ऋतुबदलामुळे सर्दी, खोकला किंवा व्हायरल संसर्ग होऊ शकतो. एकूणच आरोग्य सुधारण्यासाठी जीवनशैलीत बदल आवश्यक राहतील. शुभ रंग आहे पांढरा, मोतीसारखा क्रीम किंवा रुपेरी आणि शुभ अंक आहे 2, 7 आणि 11. आणि उपाय आहे दर सोमवारी शिवलिंगावर पाणी जल अर्पण करा, चंद्राला कच्चे दूध अर्पण करा आणि मोती धारण करणे आपल्याला शुभ राहील, पण ते एक्सपर्टच्या सल्ल्याने धारण करावे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.